नमस्कार, मी सुनीता मध्ये Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सर्व स्वागत करते. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता मी नाश्ता करत आहे, कारण आपलं हेक्टिक शेड्यूल आहे. सो पटापट जसे येत आहेत तसे नाश्ता करायला पाठवत आहे. आणि मला गोळ्या घ्यायच्या होत्या म्हणून मी नाश्ता करायला आलेली आहे. आणि नाश्त्यामध्ये आज मिसळ पाव आहे आणि मला तो खावा लागणार आहे, because of सगळ्यांसाठी एकच नाश्ता मागवला आहे. मग आपण नाटकं आपली कुठे करणार? सो मी हा नाश्ता करत आहे. सो तुम्ही सुद्धा या मिसळपाव खायला. तशी मिसळपाव मी खात नाही, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. पेरूच्या वाडीमध्ये कुठे खाल्ला होता मिसळपाव. पण मी हा पाव ना असा जरा जरा बुडवून खाणार आहे आणि मी वेगळं फरसाण घेतलेलं आहे. दाखवते तुम्हाला, दाखवते तुम्हाला, एक मिनिट हा. हे बघा, हे आहे काय बाबा, हां रस्सा, म्हणजे सार घेतलं आहे, फरसाण आहे, पाव आहे. आणि चहा शुगर फ्री असल्यामुळे मी पाव बुडवून पण नाही खाऊ शकत. सो मी आता हे असं कॉम्बिनेशन थोडं थोडं करून खाणार आहे, कारण आपल्याला गोळ्या खायच्या आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला.